नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, चांदवड, कळवण, देवळा, lasalgaon, विंचूर, येवला, येवला अंदरसूल, कल्याण, कामठी 4000 रुपयापर्यंत मार्केट कुठं चालू आहे. lasalgaon या ठिकाणी काय मार्केट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी पिंपळगाव बसवंत या ठिकाणी कांद्याच्या भावात सुधारणा आहे. 3100 3200 रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट आहे. आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा मार्केट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर तुम्ही बघत आहात 18 जून 2024 बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक 17,100 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 3200 आणि सरासरी 2850 रुपयापर्यंतचे मार्केट आज बाजार समिती पिंपळगाव बसवंत या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चालू आहे. नाशिक जिल्ह्यातील 3200 रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. कमीत कमी आणि जास्तीच्या दरामध्ये एवढं काही तफावत नाही, तफावत आहे आणि सरासरी आणि कमीत कमी दरामध्ये थोडी तफावत आहे. 17,100 क्विंटलची आवक आहे. आता फक्त तुम्हाला बाजारभावाचे बाजार समितीचे नाव आणि जास्तीचे दर सांगणार आहे. सरासरी कमीत कमी आणि आवक आणि जात तुम्हाला कांद्याची बघून घ्यायची आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट 3100 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर खेड चाकण पुणे जिल्ह्यात 2800 रुपयापर्यंतचे मार्केट. कराड हलवा जातीच्या कांद्यासाठी 3000, अमरावती फळ आणि भाजीपाला 4000 रुपयापर्यंतचे लोकल कांद्यासाठी भाव चालू आहे. आवक 288 क्विंटलचे आहे. पुणे 3000, पुणे पिंपरी लोकल कांदा 3000, पुणे मोशी लोकल कांदा 2000, कामठी 4000 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. कल्याण नंबर 1 3000, येवला अंदरसूल 2861 रुपयापर्यंतचे मार्केट या बाजार समितीमध्ये चालू आहे. येवलाची उपबाजार समिती अंदरसूल कांदा मार्केट या ठिकाणी 2861 रुपयापर्यंत सर्वाधिक जास्तीचे दर आहे. lasalgaon विंचूर उन्हाळा कांदा 2802, मालेगाव मुंगसे बाजार समिती उन्हाळ्यासाठी 2856, चांदवड बाजार समितीमध्ये सुद्धा देखील उन्हाळ्यासाठी 3000 रुपयापर्यंतचे कांदा मार्केट बाजारभाव चालू आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 3200 रुपयापर्यंतचे बाजारभाव. आपल्या हाती आलेले बाजारभाव आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये ज्या काही बाजार समितीचे लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत येतील, जसं की राहुरी, वांबोरी, देवळा, सटाणा, मनमाड, कळवण, जे काही नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या, नगर जिल्ह्यातील बाजार समित्या लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. म्हणजे महाराष्ट्र.